पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्ट रोजी जाहीर केल्याप्रमाणे जी एस टीच्या स्लॅबमध्ये बदल करून फक्त दोन स्लॅबमध्ये जी एस टी आकारण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना अनेक गोष्टींचा फायदा होणार असल्याची माहिती भाजपा जिल्हा कार्यालय इथं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. या पत्रकार परिषदेला दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत आणि जी एस टी रिफॉर्म जिल्हा संयोजक प्रशांत डिंगणकर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून जी एस टी रिफॉर्म्सबद्दल सर्व देशाला माहिती दिलेली आहे. पूर्वीची जी करप्रणाली होती ही चार टप्प्यात होती, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. ही करप्रणाली फार सुलभ करून फक्त दोन टप दोन टप्प्यामध्ये पाच टक्के आणि अठरा टक्के अशी करण्याचे पंतप्रधान मोदी यांनी जाहीर केलेलं आहे आणि बावीस तारखेपासून ही करप्रणाली लागू होणार आहे. छप्पन्नाव्या जी एस टी काउन्सिलच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयामुळे भारताने या कर प्रशासनात एक स्पष्ट पाऊल पुढे टाकलेलं आहे आणि यामुळे ही अठरा टक्के आणि पाच टक्के अशी दोन स्तर रचना स्वीकारल्याने कररचना सुलभ झाली आहे आणि नियोजन, किंमत आणि गुंतवणुकी गुंतवणुकीसाठी अंदाज सुलभ होत आहे. ही रचना महसूल गरज आणि वाढ यांच्यातील योग्य संतुलन होणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली भारत सरकारने next generation G S T सुधारणा सादर केल्या आहेत. हे भारताच्या अर्थव्यवस्थेत परिवर्तन घडवून आणण्याच्या दिशेने एक ऐतिहासिक पाऊल ठरणार आहे. स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे एक धाडसी स्वप्न आता प्रत्यक्षात आलेलं आहे आणि जी एस टी काउन्सिल या प्रस्तावाला एकमताने पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे या सुधारणांचे उद्दिष्ट शेतकरी, एम एस एम ई, व्यापारी, महिला, युवक, मध्यम वर्गासह नागरिकांना याचा फायदा देणे हे त्या पंतप्रधान मोदीजी यांच्या मनातील ध्येय त्यांनी ह्या जी एस टी काउन्सिलच्या सुधारणांमुळे साध्य केलेलं आहे. शेतकऱ्यांना कमी दर आणि जलद परत परतफेडीचा फायदा होईल, ज्यामुळे कृषी उत्पादकता वाढणार आहे. तसेच नेक्स्ट जनरेशनमुळे कमी खर्च करून, प्रक्रिया सुलभ करून आणि कर्ज सुलभ करून एम एस एम ई लक्षणीयदृष्ट्या सक्षम होणार आहेत, ज्यामुळे रोजगार निर्मितीला चालना मिळेल आणि भारताच्या विकासाला हातभार लागणार आहे. महिला उद्योजक आणि कार्यरत असलेल्या महिलांना औपचारिक अर्थव्यवस्थेत प्रवेश, कमी अडथळे आणि त्यांचे व्यवसाय वाढीसाठी अधिक संधीचा फायदा होणार आहे. या सर्व याच्यामुळे आपल्याला फायदा होणारे अनेक घटक आहेत. सलून, स्पा, फिटनेस सेंटर्स यांचा जी एस टी अठरा टक्क्यावरून पाच टक्के केलेला आहे. या दृष्टीने फिट भारत हेल्दी भारत ही घोषणा मोदीजींनी साध्य केलेली आहे. तसेच दैनंदिन गरजेच्या वस्तू ज्या आहेत, हेअर ऑइल, शॅम्पू, टूथपेस्ट Toilet soap, toothbrush, shaving cream या सगळ्यांचा अठरा टक्केवरून जी एस टी पाच टक्के केलेला आहे. तसेच नमकीन, भुजिया, मिक्सर्स, नंतर फिडिंग बॉटल्स, नॅपकिन, डायपर्स, शिवणयंत्रे आणि शिवणयंत्रांशी रिलेटेड असलेले सर्व पार्ट्स यांचा जी एस टी बारा टक्क्यावरून पाच टक्के केलेला आहे. तसेच घरगुती उपयोगाची सर्व भांडी याचाही जी एस टी बारा टक्क्यावरून पाच टक्के केलेला आहे. या जी एस टी रिफॉर्म्समुळे शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा देण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये ट्रॅक्टर्स, ट्रॅक्टर्ससाठी लागणारे त्याचे स्पेअर पार्ट्स, नंतर त्यासाठी सगळी न्यूट्रियंट्स आणि जी खतं आहेत याच्यावरचा जी एस टी बारा टक्के आणि अठरा टक्के याच्यावरून थेट पाच टक्क्यावर आणलेला आहे. ड्रीप इरिगेशन सिस्टीम, स्प्रिंकलर्स आणि शेतीसाठी लागणारी सगळी यंत्रसामुग्री याच्यावरचाही जी एस टी बारा टक्क्यावरून पाच टक्क्यावर आणलेला आहे. शैक्षणिक साहित्य जसं की नकाशे, चार्ट्स, ग्लोब्स, पेन्सिल, शार्पनर्स असं सर्व नोटबुक्स या सर्वावरचा जी एस टी बारा टक्के आणि पाच टक्क्यावरून शून्य टक्के केलेला आहे. त्यामुळे या जी एस टी रिफॉर्म्समुळे जनसामान्यांना याचा फायदा होणार आहे आणि यामुळे महागाई कमी होण्यास, आपल्या देशातील संपूर्ण महागाई यामुळे कमी होणार आहे. अशा प्रकारे हे सर्व जी एस टीमध्ये सुधारणा करून मोदीजींनी जे सबका साथ सबका विकास हे घोषणा जी दिली होती त्या जी एस टीमध्ये रिफॉर्म्स करून मोदीजींनी साध्य केलेली आहे.